ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
डॉक्टर मनोज शिंदे म्हैसाळकर एक कुशल संघटक. महाराष्ट्रात सांगली जिल्हा हा सहकाराचा केंद्रबिंदू मानला जातो. कला, क्रीडा, शेती, उद्योग व राजकीय क्षेत्रात आघाडीवर आहे. राज्याच्या राजकारणात सांगलीचा नेहमीच दबदबा आहे. याच सांगली जिल्ह्यात क्रांतिसिंह नाना पाटील, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, राजाराम बापू पाटील, सहकार महर्षी आबासाहेब शिंदे म्हैसाळकर, मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्यासारखे थोर नेते होऊन गेले. याच सांगलीत कैलासवासी मोहनरावजी शिंदे व श्रीमती पद्मिनी देवी शिंदे म्हैसाळकर यांच्या पोटी रत्न जन्मले, ते म्हणजे मनोज बाबा होय. सत्तेच्या आधाराने, घराण्याच्या मोठेपणावर किंवा पै पाहुण्यांच्या आधारावर त्यांचं कार्य उभं राहिलेलं नाही, तर लोकांच्या सहकार्याने आपल्या संघटन कौश कौशल्यावर व मनाच्या हिमतीवर त्यांनी आपलं काम लक्षवेधी केलं. ही कामगिरी व्यक्तिगतरित्या पुष्कळच सरस आहे, यात तीळमात्र शंका नाही. मिरज तालुका हा पूर्व व पश्चिम अशा दोन भागात सदैव विभागला जातो. पश्चिम भाग हा वारणा व कृष्णा या नद्यांनी हा भाग सुपीक आहे, तर पूर्व भाग हा सदैव दुष्काळी खाईत लोटलेला आहे. म्हणूनच माजी आमदार कैलासवासी माननीय मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांनी साखर कारखान्याची योजना आखली व आरग बेडगच्या उजाड माळरानावर, कारण दुष्काळी भागातील गरीब व गरजू बेरोजगारांना कामाची संधी मिळावी व त्यांच्या घरची आर्थिक परिस्थिती कारखान्याच्या माध्यमातून थोडी का होईना सुधारावी, विकासाचं एक नवं पर्व सुरू व्हावं या उद्देशाने कारखाना सुरू करण्याचा मुख्य हेतू होता. परंतु माजी आमदार कैलासवासी मोहनरावजी शिंदे म्हैसाळकर यांच्या अकाली निधनाने ते काम अपूर्णच राहिलं. पण मनोज बाबांनी वडिलांच्या दुःखातून सावरून ही आपली जबाबदारी समजून पुढं चालूच ठेवलं आणि आत्ता आत्तापर्यंत अविरत कष्ट करत आहेत. बाबांची कार्य करण्याची पद्धत, समाजातील मित्रपरिवार, कार्यकर्ते, सहकारी यांचं निरीक्षण वाखाणण्यासारखं आहे. जो आपल्यापर्यंत येईल त्याच्या हाकेला उभं राहणं हा बाबांचा गुण. मनोज बाबांचं व्यक्तिमत्व म्हणजे सर्वांचं सुख दुःख जाणून घेणारं व्यक्तिमत्व. व्यस्त दिनचर्येतून जवळील मित्रांच्या, नातेवाईकांच्या सर्व कार्यक्रमांना हजर राहतात, परंतु कार्यकर्त्यांच्या, सहकाऱ्यांच्या घरातील लग्न समारंभाला उपस्थित राहणं, जावळ, मुंज, नातवंडाचे वाढदिवस इतकेच नव्हे तर कोणाचं निधन झालं तरी त्यांच्या घरी जाणं, त्यांचं सांत्वन करणं, त्यांच्या दुःखाचा भार हलकं करणं, हे विशाल अंतकरणाचं व्यक्तिमत्व म्हणजे मनोज बाबा.
यातूनच त्यांचे सोन्यासारखे शुद्ध व्यक्तिमत्व सिद्ध होत आहे. संघटन कौशल्य, जिद्द, चिकाटी, रात्रंदिवस काम करण्याची तयारी, संयम या अशा गुणांनी मनोज बाबा मला तसे आम्हा सर्वांना आदरणीय आहेत. राजकारणात याच गुणांचा वेगळा रंग असतो. नुसती भाषणं असतात, परंतु मनोज बाबा या वेगवेगळ्या गुणात बसत नाहीत. त्यांनी सर्वसामान्यांना, गोरगरिबांना आश्रय दिला. त्यांच्या सुखदुःखात सामील होतात. त्यांच्यावर प्रेमाची, मायेची फुंकर घालतात. अशा या सर्व गुण संपन्न व्यक्तिमत्वास त्यांच्या सतरा मे रोजीच्या वाढदिवसादिनी हार्दिक सदिच्छा व लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.